I News.
करंजाड–आसखेडा मार्गावरील आखतवाडे गावाजवळील करंजाडी नदीवर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून गेल्या अनेक महिन्यांपासून पुलाचे काम सुरू आहे. या पुलाबरोबरच रस्त्याच्या साईड पट्ट्यांचेही काम हाती घेण्यात आले आहे. मात्र हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सध्या या रस्त्यावर पावसामुळे चिखलाचे साम्राज्य पसरले असून अनेक वाहने चिखलात फसत आहेत. परिणामी वाहतूक कोंडी निर्माण होऊन प्रवाशांना व वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. शालेय विद्यार्थ्यांनाही या मार्गावरून शाळेत जाताना अडथळ्यांचा सामना करावा लागत असून दररोज उशीर होत आहे. या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभाग व स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष द्यावे, तसेच रस्ता व पुलाचे काम गतीने पूर्ण करून वाहतूक सुरळीत करावी, अशी जोरदार मागणी आखतवाडे गावाचे माजी सरपंच किशोर ह्याळीज, अरुण खैरनार, पिंटू पिंपळसे, भैया बच्छाव, शांताराम ह्याळीज आणि तुषार ह्याळीज यांनी केली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी कामाला वेग देऊन तातडीने कार्यवाही करणे आवश्यक आहे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.